महाराष्ट्रात सतत हवापालट होत आहेत. हिटवेव्हसोबत आता पावसाचं संकट पुन्हा आहे. राज्यात ऑरेंज आणि येलो अलर्ट देण्यात आला आहे. 24 एप्रिल ते 27 एप्रिल महाराष्ट्राच्या हवामानात वेगानं आणि मोठे बदल होणार आहेत. त्यामुळे शेतकरी आणि नागरिकांना हवामान विभागाने सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. तर कोणत्या जिल्ह्यांना गारपीट, पाऊस व येलो अलर्ट देण्यात आला आहे हे जाणून घेऊ. चला तर नमस्कार, मी किशोर आणि आपण पाहतात हवाईजंग वेदर रिपोर्ट. 26 एप्रिल रोजी नांदेड जिल्ह्यात पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. 27 एप्रिल रोजी सिंधुदुर्ग, कोल्हापूर, घाटमाथा, सांगली, सोलापूर, नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असा इशारा हवामान विभागाने दिला आहे. बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह गारपीट होऊ शकते असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. या जिल्ह्यांसाठी हवामान विभागाने खास येलो अलर्ट देण्यात आला आहे. तसेच काही सूचना देखील हवामान विभागाने दिल्या आहेत. त्या नागरिकांनी शक्यतो दुपारच्या वेळेत बाहेर जाणे टाळावे, भरपूर पाणी प्यावे, थेट सूर्यप्रकाशापासून संरक्षण घ्यावे, विजेच्या कडकडाटाच्या वेळी उघड्यावर न राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पुढील काही दिवस हवामानाच्या दृष्टीने धोक्याचे ठरू शकतात. स्थानिक हवामान खात्याच्या सूचना लक्षात घेऊनच बाहेर पडावे अशा सूचना देखील हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या आहेत. तसेच 24 एप्रिल ते 28 एप्रिल दरम्यान हवामान विभागाने कुठे पाऊस, कुठे हिटवेव्हचा इशारा दिला आहे हे जाणून घेऊयात. तर आज जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, बीड, अहिल्यानगर, सोलापूर, सांगली, पुणे तसेच अकोला या जिल्ह्यांना हिटवेव्हचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तसेच अमरावती, वर्धा, चंद्रपूर, नागपूर या जिल्ह्यांना आज उष्णतेचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तसेच सिंधुदुर्गमध्ये आज विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम पावसाचा, तसेच धाराशिव, लातूर या जिल्ह्यांना मध्यम ते हलक्या पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. 25 एप्रिलला देखील जळगाव, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर तसेच चंद्रपूर, वर्धा, नागपूर, अमरावती आणि अकोला या जिल्ह्यांना उष्णतेचा येलो अलर्ट, तसेच सांगली आणि कोल्हापूर, घाटमाथा या जिल्ह्यांना हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. तसेच 26 एप्रिल रोजी अकोला या जिल्ह्याला उष्णतेचा येलो अलर्ट, त्याचबरोबर गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट, तसेच हिंगोली, परभणी, बीड, सांगली, सातारा आणि सातारा घाटमाथा या जिल्ह्यांना विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. तसेच 27 एप्रिल रोजी विदर्भातील गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांना पावसाचे येलो अलर्ट, तसेच नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर याही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना विजांच्या कडकडाटासह हलक्या पावसाचा अंदाज देखील हवामान विभागाने दिला आहे. 28 एप्रिल रोजी विदर्भातील वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट, त्याचबरोबर नांदेड, लातूर, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे.